नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नंदिनीला न्यूजपेपर वाचत असताना त्यामध्ये आनंद निवासच्या जागेच्या लिलावाचं एक पॅम्पलेट सापडलेलं असतं आणि त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की उद्या आनंद निवासच्या जागेची बोली लागणार आहे. हे वाचून नंदिनीला मात्र धक्काच बसतो. तेव्हा ती घाबरून जीवाला ते पॅम्पलेट दाखवत म्हणते, अहो आनंद निवासच्या जागेचा लिलाव होणार आहे ही जाहिरात तुम्ही स्वतः दिली आहे का पेपरमध्ये? म्हणजे हे तुम्हाला अगोदरच माहीत होतं का? तेव्हा जीवा नंदिनीची समजूत काढून म्हणतो, अगं नंदिनी तू आधी जरा शांत हो, हे बघ तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा नंदिनी काळजीपोटी जीवाला म्हणते की अहो जीवा, मला खूप काळजी वाटते हो की उद्या लिलावाच्या दिवशी आपल्या आनंद निवासचं नेमकं काय होईल. तेव्हा जीवा नंदिनीला म्हणतो, हे बघ नंदिनी, उद्या बोली लागणार आहे माझ्या स्वप्नांची आणि मी मिळवून देईन तुला तुझं आनंद निवास. तर आता दुसऱ्या दिवशी आनंद निवासच्या जागेचा लिलाव सुरू होतो. तेव्हा भास्कर म्हणतो, हे बघा आता आनंद निवासच्या जागेची बोली सुरू होते, तर आता इच्छुकांनी त्याची किंमत सांगा. तेव्हा एक जण म्हणतो सहा करोड रुपये, तर दुसरा म्हणतो आठ करोड रुपये. तेव्हा लगेच जीवाची तिथे एंट्री होताच तो म्हणतो दहा करोड रुपये. तेव्हा जीवाचा आवाज ऐकून नंदिनी मागे वळून जीवाकडे आश्चर्याने पाहते, कारण आता जीवाने आनंद निवासची जागा आठ करोड रुपयेवरून दहा करोडची फायनल बोली लावून शेवटी त्याने ती जागा विकत घेतलेली असते. तेव्हा जीवाने दहा करोड रुपयांची बोली लावलेली पाहून तो इन्व्हेस्टर जीवाला म्हणतो, अरे आठ करोडची जागा तू दहा करोडला विकत घेतलीयस, तुला खरंच व्यवहारातलं काहीच कळत नाहीये बघ जीवा. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे नजर टाकत म्हणतो, माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा मला हा व्यवहार मोठा नाहीये, समजलं का? तर आता जीवा असं कॉन्फिडेंटली बोलताच इकडे नंदिनीच्या चेहऱ्यावर मात्र आनंदाश्रू दिसतात. त्यानंतर जीवा गुडघ्यावर बसून प्रपोज स्टाईलने नंदिनीला अखेर आनंद निवासच्या कुलपाची चावी देऊन म्हणतो, नंदिनी तुझा आनंद निवास तुला मी परत मिळवून दिलाय. पण आता नंदिनीला हा प्रश्न पडलेला असतो की जीवाने आनंद निवासच्या लिलावासाठी बोली लावायला एवढे दहा करोड रुपये नेमके कुठून आणले असतील बरं? जीवाने कुठे काही मोठा फ्रॉड तर केला नसेल ना? तर आता असे एक ना अनेक प्रश्न नंदिनीच्या मनामध्ये सुरू असतात.